News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
सध्या बीडच्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापत चालले आहे. काल भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचा केज तालुका दौरा वादळी ठरलाय. पावनधाम परिसरात मराठा आंदोलकांनी त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केल्याने पोलिसांनी तिथे सौम्य लाठीमार देखील केला. यामुळे ताईंच्या या दौऱ्याची जिल्ह्यात चर्चा झाली. केज शहरात त्यांनी अनेक ठिकाणी फिरून शहरवासियांशी संवाद साधला. तर केज तालुक्याचे भूमिपुत्र असलेले व शेतकरी पुत्र म्हणून प्रसिद्ध असलेले बजरंग सोनवणे यांनी देखील 3-4 दिवसांपासून प्रचारात चांगलीच मुसंडी मारली आहे. परंतु अद्यापही त्यांची उमेदवारी शरदचंद्र पवार यांनी फायनल केलेली नसल्याने लोकांच्या प्रतिसादामध्ये धरसोड होत असल्याचे दिसत आहे. 2 दिवसांपासून ज्योती मेटे यांनीही निवडणूक लढवणार असल्याचे सांगून गाठीभेटी वाढवल्या आहेत. मागील 2 दिवसांपर्यंत बजरंग सोनवणे यांच्या उमेदवारीचे स्वागत करणारे मराठे देखील आता काहीसे चलबिचल झालेले दिसत आहेत. ज्योती मेटे यांनी नोकरीचा राजीनामा दिल्यामुळे त्या आता लोकसभा उमेदवार असणारच आहेत. यामुळे जातीच्या आधारावर मांडलेली गणितं आता बदलताना पाहायला मिळत आहेत. सुरुवातीला शरदचंद्र पवार यांच्या संपर्कात आलेल्या मेटे ताईंनी सध्या मात्र त्यांची भेट घेतली नाही. यामुळे संदिग्धता वाढली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून बजरंग सोनवणे आणि शिवसंग्राम अपक्ष म्हणून ज्योती मेटे तर भाजपाकडून पंकजा मुंडे अशी लढत होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. यामुळे मात्र मराठा वोट बँक फुटणार आणि दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ होणार अशी चर्चा जिल्ह्यात सुरू झाली आहे. असे झाले तर राज्याच्या राजकारणातील मास्टरमाइंड देवेंद्र फडणवीस बीडच्याही राजकारणात यशस्वी होतील आणि पंकजा मुंडे प्रचंड मतांनी विजयी होतील असं बोललं जातंय. कारण बीड लोकसभेची उमेदवारी आपल्यालाच आहे असा ठाम विश्वास बजरंग सोनवणे यांना आहे. म्हणून त्यांनी 5 दिवसांपासून प्रचाराची रणधुमाळी सुरू केलेली आहे. म्हणून मग ज्योती मेटे आता उमेदवारी मागण्यासाठी पुन्हा शरदचंद्र पवार यांच्याकडे जाण्याची शक्यता कमी झालेली दिसते आणि आपले शिवसंग्रामचे मावळे सोबत घेऊन विजयासाठी त्यांनी काम सुरू केल्याचे दिसते. असे झाले तर बीड लोकसभा निवडणूक वेगळ्या वळणावर जाणार आहे आणि बरेचसे धक्कादायक प्रकार जिल्हावासियांना पाहायला मिळणार आहेत. आज किंवा उद्या बीड जिल्ह्याच्या या निवडणुकीचे नेमके चित्र स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.